narad puran आणि धर्मशास्त्रात अशा कामांबद्दल वर्णन आढळतं ज्यामुळे मनुष्याने कमावलेले सर्व पुण्य केवळ एका क्षणातच नष्ट होतात. सर्वात पहिला आहे गायीचा अपमान. हिंदू धर्मात तसेच नैसर्गिक संरचनेत देखील गायीला देवतुल्य मानले गेले आहे. पुराणांमध्ये गायीला नंदा, सुनंदा, सुरभी, सुशीला आणि सुमन म्हटले गेले आहे. कृष्ण कथेत अंकित सर्व पात्र कोणत्या ना कोणत्या कारणामुळे शापित होऊन जन्म घेतलेले होते असे मानले गेले आहे. तसेच गायीला कामधेनू आणि गोमाता मानले गेले आहे. गाय मनुष्याला दूध, दही, तूप, शेण, गोमूत्र रूपात पंचगव्य प्रदान करते. सृष्टीची संरचना देखील पंचभूतानेच झालेली आहे. हे पिंड, ब्रह्मांड, पृथ्वी, जल आणि अग्नी, वायू, आकाश या रूपात पंचभूतांच्या पाच तत्वांनी निर्मित आहे. या पंचतत्वांचे पोषण आणि यांचे शोधन गौवंशाने प्राप्त पंचतत्वांनी होते. म्हणून गायीला पंचभूताची माता देखील म्हटले गेले आहे. देवीय पुराण आणि हिंदू धर्मातील सर्व शास्त्रांमध्ये गायीचा अपमान करणाऱ्यांची निंदा केली गेली आहे. गायीचा अपमान करणे ईश्वरीय दृष्टीत पाप मानले गेले आहे, ज्याचे प्रायश्चित मुळीचच नाही. पुण्यतीर्थ दर्शन करून किंवा यज्ञ करून कमावलेले पुण्य केवळ गोमातेची सेवा करून देखील प्राप्त करता येऊ शकतात. तुळस. vishnu puran आणि हिंदू धर्माच्या सर्व ग्रंथात वर्णित आहे की तुळशीचा अपमान ईश्वर सहन करू शकत नाही. तुळशीचा सर्वात मोठा अपमान म्हणजे घरात तुळस असल्यावर तुळशीची पूजा न करणे. ज्या घरात तुळस आहे ते स्थळ देवीय दृष्टी पूजनीय आहे आणि त्या घरात कोणत्याही प्रकाराचा आजार येऊ शकत नाही. धार्मिक कार्यांमध्ये पूजनीय तुळस विज्ञानदृष्ट्या अत्यंत फायदेशीर औषधी आहे. तुळशीचे झाड घर आणि मंदिरात लावलं जातं. सोबतच तुळशीचे पानं प्रभू विष्णूंना अर्पित केले जातात, जेव्हा की गणपती आणि महादेवाला तुळस अर्पित करणे वर्जित मानले गेले आहे. तसेच वैदिक पुराणाप्रमाणे तुळशीचे पूजन करणाऱ्यांना स्वर्ग प्राप्ती होते. तुळसला दररोज जल अर्पित केल्याने व्यक्तीचे आयुष्य वाढतं. शास्त्रांप्रमाणे एकादशी, रविवार आणि सूर्य किंवा चंद्रग्रहण काळात तुळस तोडू नये. तसेच आवश्यकता नसली तर उगाचच तुळशीचे पानं तोडू नये. असे केल्याने व्यक्तीला दोष लागतो. gangajal. सर्वांना माहित आहे की गंगा अवतरण स्वर्गाहून पृथ्वीवर झाले. हिंदू धर्मात गंगा नदीला आईचा मान देण्यात आला आहे. तसेच vishnu puran आणि शिवपुराण यात सांगण्यात आले आहे की gangajalaचा अपमान केल्याने व्यक्तीने आयुष्यभर कमावलेले पुण्य क्षणात नाहीसे होतात. म्हणून gangajalaचा सन्मान करावा. अनेक धार्मिक अनुष्ठानात gangajal वापरलं जातं. आपल्या घरात देखील gangajal असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. gangajal ठेवलेल्या खोलीत चुकून मांस मदिराचे सेवन करू नये. असे केल्याने ग्रहदोष लागतो. gangajal कधीही प्लास्टिकच्या बाटलीत ठेवू नये. प्लास्टिकच्या भांड्यात ठेवलेले gangajal पूजेत अशुद्ध मानलं गेलं आहे.
gangajal नेहमी तांबा, चांदी किंवा इतर धातूच्या पात्रात ठेवावे. तसंच घरातील वाईट शक्ती, नजरदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घरातील चारी बाजूला gangajal शिंपडावे. गंगाजलाला हात लावण्यापूर्वी शुद्धतेचे लक्ष ठेवावे. हात स्वच्छ धुवून किंवा आंघोळ झाल्यावरच गंगाजलाला नमस्कार करून वापरावे.